नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत असून आज आपण सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्यामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे नऊ तारखेला. त्या जाहिरातीची आपण एक सविस्तर माहिती बघणार आहोत, ज्याच्यामध्ये जे असणारे पद, त्या पदासाठी लागणारे पात्रता, डॉक्युमेंट्स किंवा कामाचे स्वरूप काय असेल, फॉर्म कोण भरू शकतं याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशा येणाऱ्या नवनवीन भरतीच्या माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर बघूयात सोलापूर महानगरपालिकेतर्फे शहर समन्वयक म्हणजेच कोऑर्डिनेटर, जो सिटीमध्ये ज्या त्या सिटीमध्ये ज्या त्या महानगरपालिकेकडून नेमणूक केली जाते सिटी कोऑर्डिनेटर या पदाची, त्याची एक जाहिरात आहे. तर त्याच्यामध्ये त्यांचा जो नियम आहे नगरविकास अधिकारीचा, त्या अंतर्गत हे पद त्यांनी भरावयास काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये जे सोलापूर महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आहे त्यांच्याकडे स्वच्छ महाराष्ट्र मिशन अंतर्गत घेण्यात येणाऱ्या स्वच्छ सर्वेक्षणाकरिता, जसं की ते नमूद केलेलं आहे, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांना मदत करण्यासाठी पूर्णपणे क कंत्राटी पद्धतीने शहर समन्वयक कोऑर्डिनेटर हे पद भरावायचं आहे. तर हे पद लक्षात घ्या, जरी सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्याकडने भरावायचे असेल, त्यांच्याकडून जरी जाहीर झाला असेल तरीसुद्धा हे पूर्ण पद पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाचे असणार आहे. पण जरी कंत्राटी स्वरूपाचे असेल तर एक एक्सपिरियन्स घेण्यासाठी किंवा त्याचा जो पे स्केल आहे तो इतर पदांपेक्षा अधिकच आहे. त्यामुळे जर तुमची पात्रता या पदाकरिता बसत असेल तर तुम्ही नक्की ते अर्ज करू शकता. ठीक आहे. तर याकरिता जे इच्छुक उमेदवार असणार आहेत पात्र, तर त्यांनी दिनांक दहापासून म्हणजेच आजच्या तारखेपासून सोळा सात दोन हजार पंचवीसपर्यंत इथं अर्ज द्यायचे आहेत. जे अर्ज तुम्हाला हार्ड हार्ड कॉपीमध्ये तिथं नेऊन नमूद करायचे आहेत. फक्त कार्यालयीन सुट्टीच्या दिवशी तिथं तुम्हाला अर्ज देता येणार नाहीत. ठीक आहे. तर तारखेनंतर येणाऱ्या अर्जांचा विचार इथे केला जाणार नाही आहे किंवा ईमेलद्वारे जरी तुम्ही अर्ज सादर करत असाल तर त्याचाही स्वीकार इथं करण्यात येणार नाही आहे. फॉर्म फिलअप करायचा आहे, सांगितलेले डॉक्युमेंट्स सेल्फ असेस्टेड असतील ते हार्ड कॉपीमध्ये घेऊन तुम्हाला महानगरपालिका किंवा त्यांनी जे पत्ता दिलेला आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला जमा करायचा आहे. ठीक आहे. तर शहर समन्वयक सिटी कोऑर्डिनेटर पदासाठी जे इच्छुक उमेदवार असणार आहेत त्यांनी आस्थापना चार सामान्य प्रशासन विभाग सोलापूर महानगरपालिका सोलापूर येथे नमूद कालावधीमध्ये अर्ज सादर करावयाचा आहे. ठीक आहे. एक्सपिरियन्स घेण्यासाठी या पदाच्या ज्या क्वालिफिकेशननुसार जे पात्र उमेदवार असतील त्यांना एक्सपिरियन्ससाठी किंवा पे स्केल थोडा जास्त आहे, काही कालांतर पहिलं कंत्राट संपल्यानंतर पण पुढे जर गरज असेल तर त्याच उमेदवाराला पुढं वाढून पण देण्यात येऊ शकतं, त्यामुळे ते तुम्ही अर्ज करू शकता. तर पदाचा तपशील पुढीलप्रमाणे, ज्यामध्ये शहर समन्वयक हे पद आहे, पदाची संख्या एकूण दोन आहे. ठीक आहे, दोन पदाची संख्या आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता जी असणार आहे ती पुढीलप्रमाणे राहील, ज्याच्यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठातील खालीलपैकी कोणत्याही शाखेतील पदवीधर. ठीक आहे. तर ज्याच्यामध्ये प्रामुख्याने काय असणार आहे, बी बी टेक कोणतीही शाखा चालेल, मग त्यानंतर बी आर्किटेक्ट किंवा बी प्लॅनिंग किंवा बी एस सीची कोणतीही शाखा. जर याच्यापैकी तुमच्याकडे जर क्वालिफिकेशन असेल किंवा तुमचे मित्रमैत्रीण असतील तर त्यांना नक्की तुम्ही व्हिडिओ शेअर करून या भरतीची माहिती देऊ शकता. याचे जे मासिक मानधन असणार आहे दरमहा ते बघा मोठ्या प्रमाणात आहे, पंचेचाळीस हजार रुपये मिळणार आहे तिथं.
तर याच्यामध्ये जर तुमच्याकडे काही असेल पात्रता तर तुम्ही नक्की या पदाचा विचार करू शकता. त्याचबरोबर यांच्या काही अटी व शर्ती इथं लागू आहेत, ज्या पुढीलप्रमाणे असणार आहेत. बघा, सोबतच्या नमुन्यातील परिपूर्ण भरलेला अर्ज उमेदवाराने सदर कालावधीमध्ये समकक्षेत सादर करावायचा आहे. पुढे याची ॲप्लिकेशन प्रिंट असेल ती तुम्हाला भरावायची आहे. सांगितलेले डॉक्युमेंट सेल्फ असेस्टेड असतील, ट्रू कॉपी असतील ते करावायचे आहेत आणि दिलेल्या पत्त्यावरती नेऊन जमा करायचे आहेत. जो फॉर्म भरणार आहात त्या फॉर्मची झेरॉक्स घ्या. सगळी माहिती पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावरती रिसिव्ड म्हणून किंवा पोज त्यांच्याकडनं शिक्क्यासोबत आणि सहीसोबत क्लर्क असेल कोण असेल त्याच्याकडे दिल्यानंतर घ्यायला विसरू नका. ठीक आहे, पुढील प्रोसेससाठी तुम्हाला काम येईल. त्यानंतर जन्मतारखेचा दाखला, शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्र, विहित करण्यात आलेली शैक्षणिक अर्हता पूर्ण झालेली प्रमाणपत्र इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन अर्जासोबत सादर करावायचा आहे. ठीक आहे, इथे सांगितलेलं आहे स्वयं साक्षांकित म्हणजे सेल्फ असिस्टेड, जे काही तुमचे एज्युकेशनचे तुमचे इतर कागदपत्र असणार आहे त्यांची जी झेरॉक्स असणार आहे त्या झेरॉक्सवरती तुम्हाला स्वतःची साईन करायची, म्हणजेच सेल्फ असिस्टेड. त्यानंतर जर अनुभव असेल स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यालयाशी निगडीत कामाचा कमीत कमी जरी तुम्हाला सहा महिन्याचा अनुभव असेल किंवा त्याच्यापेक्षा जरी जास्त असेल तर तो अनुभव इथं आवश्यक असणार आहे. ज्याच्यामध्ये स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत काम केलेला उमेदवार जर तुम्ही असाल किंवा तुमच्यापैकी कोणी ओळखीचे असतील तर त्यांना इथं प्रथम प्राधान्य राहतं. जर यातील उमेदवार नसेल आणि फक्त सहा महिन्याचा अनुभव असेल इतर कार्यालयीन कामाचा तर तुम्ही इथं पात्र ठरू शकता. चार नंबरचा पॉईंट आहे वयोमर्यादेशी रिलेटेड की कमाल वयोमर्यादा ही तुमची पस्तीस वर्ष राहील आणि जर शहर समन्वयक म्हणून जर अनुभव असेल तुम्हाला तर ती मर्यादा शिथिल करण्यात येणार आहे. ठीक आहे, जर अनुभव असेल तर इथं वयाचं बंधन राहणार नाही. त्यानंतर पाच नंबरचा पॉईंट की अर्जदार यांनी सादर केलेल्या अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारास फक्त मुलाख मुलाखतीस बोलवण्यात येणार आहे. याबाबतची माहिती महानगरपालिकेचे जे संकेतस्थळ आहे ऑफिशियल त्याच्यावरती त्यांची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. कोणत्याही प्रकारचा वेगळा पत्रव्यवहार करण्यात येणार नाही आहे. त्यामुळं अर्ज जमा करण्याच्या लास्ट तारखेनंतर डेली जरी तुम्ही तिथं चेक करत राहिला तरी चालू शकतं. आपल्याला त्याच्या रिलेटेड काही माहिती मिळाली आपण आपल्या चॅनलवर किंवा ग्रुपवर शेअरच करू. ठीक आहे, त्यानंतर सहा नंबरचा पॉईंट आहे की उमेदवारांनी कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव आणल्यास त्यांना मुलाखतीस किंवा नियुक्तीस अपात्र ठरवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही जर इथं अर्ज करत असाल तर कुठल्याही प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न न केलेला बरा आहे. त्यानंतर नियुक्तीसंदर्भात अंतिम अधिकार अध्यक्ष तथा आयुक्त सोलापूर महानगरपालिका यांच्याकडे राहतील किंवा कोणत्याही टप्प्यावर कोणत्याही कारण देता बदल अथवा रद्द करण्याचे अधिकार त्यांनी राखून ठेवलेले आहेत. त्यानंतर आठ नंबरचा पॉईंट आहे सदरची भरती प्रक्रिया ही सेवा प्रवेशास अनुसरून केलेली नसल्याने आपणास कायम सेवेचा हक्क सांगता येत नाही किंवा येणार नाही, कारण ही पूर्णपणे कंत्राटी स्वरूपाची आहे. त्यानंतर सदरची नियुक्ती ही केवळ अकरा महिन्याकरिता तात्पुरत्या स्वरूपात आहे, जी एकवट मानधनावर राहील. उपरोक्त कालावधी संपल्यानंतर नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. म्हणजे कमीत कमी अकरा महिन्याचा तुम्हाला इथे एक्सपिरियन्स मिळू शकतो किंवा मिळणार आहे. त्याचबरोबर मासिक जे पेमेंट आहे ते पंचेचाळीस हजार असणार आहे. त्यामुळे इथे अप्लाय करायला काही हरकत नाही. त्याच जाहिरातीमध्ये त्यांनी अर्जाचा नमुना दिलेला आहे, तो बघू आपण कसा भरू शकता.
अर्जाच्या नमुन्यामध्ये या पदासाठी अर्ज, इथे तुम्हाला शहर समन्वयक मराठीमध्ये लिहित असाल तर मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये लिहित असाल तर सिटी कोऑर्डिनेटर म्हणून मेन्शन करायचा. त्यानंतर तुमचा अलीकडच्या काळातील जो फोटो असणार आहे तो तुम्हाला इथं चिटकून त्याच्यावरती अर्धी सही फॉर्मवर आणि अर्धी सही फोटोवर या प्रकारे तुम्हाला तिथं तुमची साईन करायची आहे. पत्ता इथं दिलेला आहे, त्यामुळे पत्ता तुम्हाला लिफाफ्यावर लिहायची गरज नाही, कारण बाय हँड तिथं तुम्हाला नेऊन पोहोच करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर संपूर्ण नाव मराठी इंग्रजी कॅपिटल लेटरमध्ये. ठीक आहे. जिथं आडनाव मराठीमध्ये म्हणले तिथं मराठीमध्ये लिहा, जिथे इंग्लिशमध्ये सांगितले तिथं इंग्लिशमध्ये फक्त कॅपिटलमध्ये भरा, स्मॉल लेटर्समध्ये भरू नका. त्यानंतर आडनाव झालं, स्वतःचे नाव लिहाल इथं इंग्लिश मराठी दोन्हीमध्ये. वडिलांचं असेल तर वडिलांचे लिहा, मॅरिड असाल लेडीजमध्ये तर पतीचे लिहा. त्याचबरोबर आईचे नाव. पुढचा पॉईंट आहे की तुमचा जो पत्ता असणार आहे पत्रव्यवहाराचा तो तुम्हाला इथं प्रॉपर फिलअप करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख एक सात दोन हजार पंचवीस रोजी तुमची किती वय येतं ते इथे मेन्शन करायचं आहे आणि इथं तुमची जन्मतारीख घालायची आहे. तुमची जात हिंदू जे काही असेल ते इथे मेन्शन करा आणि त्याची जर उपजात असेल तर ती इथे मेन्शन करा. ठीक आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता भरत असताना इथं मात्र व्यवस्थित काळजी घ्या. जर वरून खाली येत असाल म्हणजे दहावी बारावी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन तर त्या पद्धतीनंही भरू शकता, किंवा उलटे येत असाल पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन तसंही भरू शकता, पण प्रॉपर एक सिक्वेन्स धरा. विद्यापीठाचे नाव मेन्शन करा, परीक्षा उत्तीर्ण झालेल्याचे वर्ष करा, टक्केवारी आणि श्रेणी, जर टक्केवारी असेल तर टक्केवारी, ग्रेड असेल तर ग्रेड मेन्शन करायला विसरू नका. जर काही अनुभव असेल तो अनुभव प्रॉपर इथं फिलअप करा, त्याची जो कालावधी होता तुमचा कामाचा तोही इथं व्यवस्थित लिहा. कॅल्क्युलेशन करून जे येणारे एकूण वर्ष आहे तेही इथं मेन्शन करायला विसरू नका. त्याचबरोबर भाषेचं जे तुम्हाला ज्ञान असणार आहे, मग मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, त्याला टिक करा आणि जर इतर कुठली भाषा तुम्हाला येत असेल तर ती इथं मेन्शन करायला विसरू नका. ठीक आहे. त्याचबरोबर आपल्या विरुद्ध जर कुठला खटला चालू असेल तर तो इथं मेन्शन करा, नाही असेल तर इथं लिहायची काही गरज नाही आणि जर असेल तर तो इथं नोंदवावा लागेल. ठीक आहे. त्याचबरोबर अर्जासोबत ज्या काही तुम्ही छायांकित प्रती जोडणार आहात त्याचा इथं तुम्हाला उल्लेख करावा लागेल. त्याचबरोबर राष्ट्रीयत्व भारतीय असल्याने भारतीयला टिक करा. अर्जदार महाराष्ट्राचा आदिवासी आहे का, मग डोमेसियल लागेल, असेल तर होय म्हणा, डोमेसियल सोबत ठेवा. त्याचबरोबर जी त्यांनी इथे नोट दिलेली आहे ती बघून घ्या. तुम्ही जिथून अप्लाय करत आहात ते ठिकाण प्रॉपर तिथले असाल तर तिथे सोलापूर मेन्शन करा. दिनांक ज्या दिवशी द्यायला जातं ती मेन्शन करा. इथं तुमचं सही येईल आणि इथं तुमचं पूर्ण नाव येईल. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही मॅरिड असाल तर लहान कुटुंबाचाही फॉर्म तुम्हाला इथं भरावा लागतो. नाव, लेडीज असेल किंवा मुलगा असेल तर यांची पत्नी किंवा यांचा मुलगा मेन्शन करावा लागेल, इथं वय घालावं लागेल, कुठे राहतात त्याचा इथं उल्लेख होईल. त्याचबरोबर सिटी कोऑर्डिनेटर किंवा शहर समन्वयक असं इथं मेन्शन येईल, पदासाठी अर्ज करताय. जर तुम्हाला दोन हजार पाचच्या आधी किंवा नंतर जितकी मुलांची संख्या जर आधी पाचच्या आधी जन्मले असतील तर त्यांची संख्या इथे मेन्शन होती आणि दोन हजार पाच नंतर जर जन्मलेला असेल, दोन असतील आणि एकच असेल दोन हजार पाच नंतर, तर इथं एक म्हणून उल्लेख करावा लागेल. त्याचबरोबर हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक असल्यास तदनंतर तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकत नाही, तुम्ही डिस्क्वालिफाईड होता. ठीक आहे. त्याचबरोबर ठिकाण मेन्शन करा, तारीख मेन्शन करा आणि इथं नाव आणि सही लिहा. अशा प्रकारे तुम्ही हा अर्ज भरायचा आहे. पूर्ण जाहिरात एकदा वाचून घ्या, पूर्ण माहिती घ्या, त्यानंतर या पदासाठी नक्कीच अप्लाय करा, जेणेकरून एक वर्षाचा अनुभव अकरा महिन्याचा अनुभव आणि असणारं पे स्केल जे चांगलं आहे ते तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर या प्रकारे याची माहिती होती. नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची माहिती घेऊन लवकरच भेटू. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.